नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ट्रॅक्टर घेऊ इच्छित असाल आणि तेही बिनव्याजी, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टरची गरज, आज बैल राहिलेली नाहीत, ट्रॅक्टर किती गरजेचं आहे शेतीसाठी आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण इतरही उत्पन्न स्रोत निर्माण करू शकतो त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि ट्रॅक्टर हे आपल्याला बिनव्याजी घेता येतं म्हणजे मुद्दल पैशामध्ये, तर त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती, लोन योजना, पीक विमा, कांद्याबद्दल माहिती अशी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनला दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, हे ट्रॅक्टर कसं खरेदी करायचं, हे बिनव्याजी कसं आहे, आपल्याला हे पैसे बिनव्याजी कसे मिळतात त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आणि ट्रॅक्टरची गरज मित्रांनो आज बैल राहिलेली नाही आणि ट्रॅक्टर घेताना आपल्याला डाऊन पेमेंट जेवढं लागतं तेवढीच बैलांची किंमत झालेली आहे. एक ते दीड लाख रुपये बैलांची किंमत आहे. त्यामुळे आपल्याला ट्रॅक्टर शेतीसाठी एकदम चांगला पुरतो. आपण शेतीमध्ये सर्व कामे ट्रॅक्टरच्या सहाय्याने करू शकतो. आणि मित्रांनो, या योजनेमधून मधून आपण ट्रॅक्टर घेऊ शकतो आणि त्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरवर जे लागणारे साहित्य आहेत त्याबद्दल म्हणजे समजा नांगर आहे किंवा पेर पेरणी यंत्र आहे किंवा पाळी घालण्यासाठी तिरी आहे, मोगडा आहे, रोटाव्हेटर आहे, अशी साहित्य आपण शासनाच्या महाडीबीटी योजनेच्या माध्यमातून म्हणजे कृषी विभागाची जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून त्यावरचे साहित्यसुद्धा सबसिडीच्या माध्यमातून घेऊ शकतो मित्रांनो. मग आपल्याला त्यासाठी सुरुवातीला ट्रॅक्टर घ्यावा लागेल. आता ट्रॅक्टर घ्यायचा म्हटलं तर ट्रॅक्टरची किंमत आहे सात ते आठ दहा लाख रुपये लागतात. मग शेतकरी एकदम ट्रॅक्टर एवढे पैसे भरून घेऊ शकत नाही मित्रांनो. मग आपल्याला डाऊन पेमेंट भरून आणि आपल्याला न व्याज लागता, कोणत्याही प्रकारचं व्याज लागणार नाही अशा योजनेच्या माध्यमातून जर आपल्याला ट्रॅक्टर मिळत असेल तर मग घ्यायला कोणतीच अडचण नाही. मात्र घ्यायचंही कुणी, जो स्वतःची शेती करून दुसऱ्यांचे कामं, आता तुम्ही पाळी जरी करायची म्हणलं तर शेतात पाळी करायला बाराशे ते पंधराशे रुपये लागतात, नांगरणी करायची तर अठराशे रुपये एकर आहे, रोटाव्हेटर मारायचं असेल तरी त्यासाठी बाराशे रुपये एकर आहे. मग एवढे पैसे जर यासाठी लागतात तर मग आपण हे ट्रॅक्टर घेऊन स्वतःची शेती करून बाहेरची कामं करून आपण त्यातून एक आपलं उत्पन्नाचं साधन निर्माण करू शकतो. आणि अशीच ही योजना आहे की या योजनेचा उद्देशच असा आहे की मराठा समाजातील तरुणांना, जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना एक रोजगार उपलब्ध व्हावा, कारण नोकऱ्या लागत नाहीत, नोकऱ्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि शिक्षण झाल्यामुळं जी पहिली बैलांची शेती होती जुन्या पद्धतीची, आता ती कोणालाही करू वाटेना, कारण बैलांचं काम हे शेतीत संपल्याच्या नंतर ते बैल सांभाळण्यासाठी पुन्हा वेगळा माणूस लागतो. मात्र जर आपण या योजनेच्या माध्यमातून ट्रॅक्टर खरेदी केला तर आपल्याला त्या ट्रॅक्टरचं काम संपल्याच्या नंतर दुसऱ्याचे काही जर भाड्याचे काम असले बाहेरचे, ज्याचे आपल्याला नगदी पैसे मिळतात, असे कामं करून आपण जर तो ट्रॅक्टर उभा जरी केला तर त्याला काही सांभाळण्याची गरज नाही आहे, कारण त्याचा इन्शुरन्ससुद्धा असतो. त्यामुळे अशी ही योजना आहे मित्रांनो. या योजनेचं नाव आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ. हे महामंडळ बिनव्याजी कर्ज देतं. आता हे कर्ज कोणाला देतं? जे मराठा समाजातील बेरोजगार तरुण आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत, कारण आरक्षण नसल्यामुळेही नोकऱ्या लागत नाहीत, शिक्षणाचं प्रमाण कमी झालेलं आहे, नोकऱ्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि त्यामुळे जर हे बेरोजगार तरुण राहत असतील तर त्यांना या माध्यमातून रोजगार देण्याचं काम या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाकडून केलं जातं आणि मग या महामंडळाच्या माध्यमातून आपण हे कर्ज घेऊ शकतो. आता मित्रांनो, आपल्याला हे कर्ज किती मिळतं? तर मित्रांनो, आपल्याला हे पंधरा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळतंय. हे अगोदर दहा लाख रुपयापर्यंतच होतं, मात्र मागच्या वर्षीपासून यामध्ये वाढ केलेली आहे. हे पंधरा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळतं आणि हे कर्ज घेतल्याच्या नंतर आपल्याला आपण कोणत्याही बँकेकडून घेऊ शकता. असं काही नाही ठराविक बँक, राष्ट्रीयकृत बँकेकडूनच घ्यावा किंवा एखाद्या सहकारी बँकेकडून घ्यावा किंवा ग्रामीण बँकेकडून घ्यावा, असं काहीही नाही. जे या कोणत्या बँकेत तुमचे संबंध आहेत, तुमचा सिबिल स्कोअर चांगला आहे, तुम्ही ज्या बँकेत चांगला व्यवहार करता अशा कोणत्याही बँकेकडून आपण घेऊ शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला याबद्दल पुन्हा या योजनेबद्दल आणखी काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता, तुम्हाला माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मग हे व्या कर्ज आहे आपण कोणत्याही बँकेकडून घ्यायचं आणि त्या माध्यमातून हे आपण ट्रॅक्टर खरेदी करायचं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला ती बँक जे हप्ते पाडून देईल किंवा फायनान्स असतंय, फायनान्ससुद्धा चालतं, तर ते जे हप्ते पाडून देईल आपण ते हप्ते रेग्युलर भरायचे. ते भरल्याच्या नंतर जे काही ते बँक असो फायनान्स असो, जो हप्ता आहे, हप्ता आहे समजा आपल्याला चाळीस हजार आणि त्यावर व्याज लागलं आहे सात हजार, म्हणजे असा सत्तेचाळीस हजार जर हप्ता असेल तर वरचे सात हजार आपण हप्ता भरल्याच्या नंतर जे व्याज आहे आपण भरलेलं ते व्याज आपल्याला परत मिळतं. आता हे परत कसं मिळतं तर जी डी बी टी योजना आहे त्या माध्यमातून जे आपलं आधार लिंक खातं आहे त्या खात्यामध्ये आपल्याला महामंडळ आपलं व्याज हे परत देतं. म्हणजे आपण जेवढे पैसे हप्ते रेग्युलर भरू तसं आपल्याला व्याज परत येतं. म्हणजे आपल्याला हे ट्रॅक्टर मुद्दलमध्ये पडतं, बिनव्याजी पडतं आणि त्या माध्यमातून जो काही मग आपल्याला त्यावर उत्पन्न मिळेल आपल्या शेतीतून म्हणा किंवा दुसऱ्याचे काही कामं करून मग त्या माध्यमातून हे हप्ते भरून आपण हे ट्रॅक्टर मुद्दलमध्ये पाडू शकतो. आणि यासाठी जे साहित्य लागणारे आहेत तर त्यासाठी मित्रांनो आपला एक दुसरा व्हिडिओ आहे यामध्ये महा डी बी टी योजनेचा. या महा डी बी टी योजनेच्या माध्यमातून आपण जे ट्रॅक्टरसाठी साहित्य लागतात ते साहित्य आपण त्या माध्यमातून घेऊ शकतो मित्रांनो. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि याबद्दल आणखी काय आपल्याला जर अडचणी असतील किंवा हे ट्रॅक्टर घ्यायचं कसं, यासाठी काय लागतंय, तर मित्रांनो आणखी एक राहिलं की यासाठी कागदपत्र काय लागतात. तर मित्रांनो यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, पॅन कार्ड असणं गरजेचं आहे, शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड आणि तहसील कार्यालयाचे उत्पन्न अशी मोजकेच कागदपत्र लागतात. हे कागदपत्र घेऊन आपण महामंडळाच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज कसा करायचा त्याबद्दलचाही व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघून आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये तुम्हाला एक एल ओ आय जनरेट होतो, तो एल ओ आय घ्यायचा आणि आपल्याला ज्या कंपनीचे ट्रॅक्टर घ्यायचे किंवा ज्या बँकेकडून घ्यायचे मग त्या बँकेकडे तो एल ओ आय द्यायचा. मग ती यो त्या योजनेमध्ये ती बँक आपल्याला ते ट्रॅक्टर देते, कर्ज देते आणि त्यानंतर आपण ते हप्ते रेग्युलर भरायचे. अशी एकदम सोपी पद्धत आहे. यासाठी जास्त काही कागदपत्र लागत नाहीत, कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही. त्यामुळे ज्या बेरोजगार तरुणांना या योजनेमध्ये ट्रॅक्टर घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच या योजनेचा विचार करायला हरकत नाही मित्रांनो. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.